गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Republican Party of India RPI पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक उल्हासनगरातील कॅम्प 3 टाउन हॉल येथे पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान आरपीआय जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल यांनी भूषवलं. पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना नानासाहेब बागुल यांनी स्पष्टपणे सांगितलं की पक्षाची ध्येयधोरणे आणि प्रतिमा सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे हीच सध्याची सर्वात मोठी गरज आहे. त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना एकजुटीने काम करण्याचं आवाहन करत पक्ष संघटना अधिक बळकट करण्यावर भर दिला. या बैठकीला आरपीआयचे प्रदेश सचिव नाना पवार यांची उपस्थिती लाभली असून त्यामुळे बैठकीचे महत्त्व अधिक वाढले. बैठकीदरम्यान कार्यकारिणीचा आढावा घेण्यात आला आणि आत्मपरीक्षण करून आगामी उल्हासनगर महानगरपालिका निवडणुकीसाठी नव्या जोमाने काम करण्याचा निर्धार करण्यात आलाय. या प्रसंगी पंडित भाऊ निकम, समाधान निकम, संतोष उबाळे, रेखा बागुल, मीना बाविस्कर यांच्यासह महिला पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
पक्ष कमीत कमी 15 जागा आम्ही आमची ज्या ज्या पक्षांशी अलायन्स आहे, शिवसेना असेल, BJP असेल, यांच्यासोबत अजून बैठक झालेली नाही. त्याच्यामुळे आत्ताच जागा जाहीर करणं संयुक्तिक होणार नाही. आमची बैठक होईल, त्या बैठकीमध्ये चर्चेअंती ते ठरेल. आता जागा किती लढतो काय ते बोलणं संयुक्तिक ठरणार नाही.
निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जाणार, काय मुद्दे असणार आपले?
आणि स्थानिक महानगरपालिकेची निवडणूक आहे, गटार, पाणी, मीटर ह्या सगळ्या स्थानिक समस्या आहेत. त्या समस्या संदर्भामध्ये तर बोलणारच, परंतु पक्षानं आत्तापर्यंत जे जे काही काम केलं आहे त्या कामाच्या संदर्भामध्ये जनतेला माहिती देऊन भविष्यात आम्ही काय काम करणार ते सांगून निवडणुकीमध्ये आम्ही प्रचाराचा आमचे ते मुद्दे असतील.
जर स्वबलावर जर निवडणूक लढण्याचा निर्णय झाला तर पक्ष किती जागा लढवेल, कशा प्रकारे रणनीती असेल?
सगळ्याच लढू ना, 79 जागा ज्या असतील, 78 79 त्या सर्व जागा लढू.
तर मोक्याच्या जागा कुठल्या निवडून आणण्यासाठी आपला प्रयत्न असणार?
बाळा, आता एक तर मुद्दा असा आहे की आम्ही बसून ठरवलेलं आहे, आमच्या निवडून येणाऱ्या प्रमुख जागा किती आहेत त्या संदर्भामध्ये आताच उहापोह करणं संयुक्तिक नाही. आम्ही योग्य वेळ आल्यावर अजून 2-3 महिने निवडणूक लांबणीवर आहे. निवडणूक जशी जशी जवळ येईल तसे तसे त्या पद्धतीनं आम्ही आमची भूमिका, जागा किती लढवणार, कुठल्या कुठल्या प्रमुख जागा असतील ह्या सविस्तर पत्रकार परिषद घेऊन सांगितले जातील.
निवडणुकापूर्वी जी पहिली बैठक झालेली आहे, या बैठकीमध्ये सगळ्यात जास्त कार्यकर्ते आहेत, महिला वर्ग आहे, संपूर्ण हॉल भरलेला आहे. कार्यकर्त्याबद्दल तुमची काय अपेक्षा आहे आणि त्यांच्याबद्दल काय सांगाल?
उल्हासनगर शहरामध्ये माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्यावर विश्वास ठेवणारा कार्यकर्ता बहुसंख्य आहे. या शहरामध्ये मागासवर्गीय नागरिकांचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाला जोडलेला कार्यकर्ता भरपूर आहे. आज तुम्ही बघितलं, हा हॉल खचाखच भरलेला होता आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे. नाना बागुल रिपब्लिकन पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे. कार्यकर्त्यांपासून नेत्यापर्यंत प्रत्येकाची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील नानांच्या नेतृत्वाखाली, आणि म्हणून त्या अपेक्षेनं कार्यकर्ता उत्साहपूर्ण सहभागी होतोय.
अनेकदा असं पाहिलं गेलेलं की फक्त आणि फक्त एकाच समाजाचे कार्यकर्ते किंवा हे जोडले जातात, परंतु नाना बागुल हे अध्यक्ष झाल्यानंतर या शहरामध्ये दुसऱ्या समाजाचे देखील तरुण वर्ग हा जास्तीत जास्त प्रमाणात रिपब्लिकन पक्षामध्ये सामील झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही आता हा हा नाही आता काय सांगू, ते तो रिझल्टच दिसतोय ना, मी काय सांगू अजून. पक्षामध्ये इतर समाजाचे कार्यकर्ते, आज तुम्ही बैठकीमध्ये बघितलं, पंजाबी बांधव आहेत, ओबीसी बांधव आहेत, सर्व समावेशक. आता पुढच्या बैठकीला कमीत कमी 8-10 शिंदी बांधव जे प्रमुख आहेत, माजी नगरसेवक असतील, ते सुद्धा डॉक्टर आहेत, अशी लोक पक्षामध्ये सहभागी होत आहेत. आता आपण सर्व पत्रकारांनी बघितलं, या ठिकाणी विविध समाजाची लोक उत्स्फूर्तपणे आमच्या पक्षामध्ये सहभागी होत आहेत, त्याच्यामुळे तो रिझल्ट तुम्हाला दिसतोय. मी बोलणं काय संयुक्तिक नाही.
मला मागील निवडणुकीमध्ये आपण 2 तिकिटे शिवसेनेच्या तिकिटावर लढवले होते 2 निवडणुका, तर यंदा आरपीआयमधून 2 आपल्या घरामधून
नाही, आता तुम्ही निवडणुकीचाच परत परत प्रश्न विचारताय. मी तुम्हाला विनंती करतो, मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेमधनं मी सुद्धा शिवसेनेत गेलो होतो. शहराला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे परिस्थिती काय झाली होती. परिस्थितीनुसार मी शिवसेनेत गेलो होतो आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करतानाच मी पत्रकारांसमोर जाहीर केलं होतं की मी शरीरानं शिवसेनेत चाललोय, मी विचारानं रिपब्लिकन चळवळीसोबत आहे. आणि तुम्हाला दिसलंय की कशा पद्धतीने मी परत पक्षामध्ये रामदासजी आठवले साहेबांनी आदेश दिला म्हणून पक्षामध्ये एंट्री केली आणि शिवसेनेत जरी होतो तरी शिवसेना, बीजेपी आणि रिपब्लिकन पक्ष या तिघांची युती होती आणि आजही युती आहे. युतीमधल्याच पक्षासोबत मी गेलो होतो आणि युतीमधल्याच पक्षामध्ये आहे. 2 नगरसेवक पदासाठी उभे राहतील का 3 राहतील हे वेळ ठरवेल.
सरजी, राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांनी सांगितले की प्रकाश आंबेडकरांनी जर पक्षाचं नेतृत्व केलं तर आम्ही सहभाग असेल, तर उल्हासनगरमध्ये या ठरावाला तुम्ही कसं सहमत आहात?
प्रकाश आंबेडकर साहेब हे राष्ट्रीय नेते आहेत, रामदासजी आठवले साहेब राष्ट्रीय नेते आहेत. ते त्यांच्या लेवलवर तो एकत्र येण्याचा विचार ठरवतील. त्यांनी जो निर्णय घेतला मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून तो फॉलो करेल ना. मला तर अधिकार नाहीत ते त्यांची एकत्र बसून त्यांना एकत्र आणण्याचा. ते जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही अंमलात आणू.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.